जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 201. चार वाणीतील नाम. श्री महाराज पंढरपुरी असताना प्रसिद्ध वेदांती बाबा गर्दे एकदा दर्शनास आले. बाबांनी प्रश्न केला, महाराज, शब्दब्रह्म आणि नादब्रह्म यामधील फरक काय? श्री महाराज म्हणाले, भगवंतानं जो मूळ संकल्प केला तो ओंकार. सृष्टीचं ते आदिबीज आहे, त्याला शब्दब्रह्म म्हणतात. ती परावाणी असून संतांचं ते नाम होय. ईश्वराच्या संकल्पानं सृष्टी निर्माण झाली. सृष्टीमधील प्रत्येक वस्तूमध्ये सूक्ष्म स्पंद रूपानं ओंकार असतो, त्याला अनाहतनाद म्हणतात. ते नादब्रह्म होय. माणसाच्या हृदयात पश्यंती रूपानं ते प्रगटतं. ते केवळ अर्थरूप असतं. तो अर्थ आपल्या आतमध्ये ज्या शब्दात चालतो त्या वाणीला मध्यमा म्हणतात. आणि वैखरी तुम्ही जाणताच. नाम घेता घेता साधक अनाहतापर्यंत पोहोचला की त्याची वृत्ती पूर्णपणे अंतर्मुख होते. नाम आपोआप घडतं, तिथं ते अनावर होतं. ही होती आठवण क्रमांक 201. आता ऐकूया आठवण क्रमांक 202. कलियुगात सज्जनपणे जगणं कठीण. समाजामध्ये नीती आणि धर्म यांना ओहोटी लागली आहे यात शंका नाही. अशा प्रसंगी नाम घेणाऱ्यानं कसं वागावं हे सांगताना श्री महाराज म्हणाले, काळ कठीण कोणता? सज्जनाला सज्जनपणे वागणं कठीण होतं तो काळ कठीण समजावा. रावणाच्या वेळी असा काळ होता, समर्थांच्या वेळी पण असा काळ होता, हे खरं. पण रावणाच्या राज्यात बिभीषण होताच. मारुतीराय सीता शोधासाठी लंकेला गेले. घरोघरी त्यांना विषयाचा धुमाकूळ दिसला, पण हिंडता हिंडता त्यांना अचानक रामनाम ऐकू आलं. ते बिभीषणाचं घर होतं. बिभीषणाची गाठ पडली तेव्हा त्यांना सांगितलं की रामनामाच्या आधारावर अशा परिस्थितीत आपण जगतो. आपल्याला देखील तोच नियम लागू आहे. आपण नामाला चिकटून राहिलो तर बाहेरची वाईट परिस्थिती बाधणार नाही. ही होती आठवण क्रमांक 202. आता ऐकूया आठवण क्रमांक 203.
जीवनात प्रयत्नाचे स्थान. एका संत वाङ्मयाच्या अभ्यासकानं श्री महाराजांना विचारलं की महाराज, संत एकीकडे सांगतात की प्रारब्ध चुकत नाही आणि दुसरीकडे सांगतात की प्रयत्नाला असाध्य असं काही नाही, यापैकी खरं कोणतं? श्री महाराज चटदिशी म्हणाले, मीपणा आहे तोपर्यंत, म्हणजे मी करता आहे असं वाटतं तोपर्यंत प्रयत्न खरा, आणि मीपणा गेला म्हणजे राम करता ही भावना झाली की प्रारब्ध खरं. आयुष्यात प्रयत्नाला वाव आहे यात शंकाच नाही, पण संतांच्या मार्गदर्शनाखाली जो प्रयत्न होतो तो फलसिद्ध करून देतो. शिवाय प्रयत्नाचं मूळ हेतूमध्ये असतं. हेतू भगवंताच्या प्राप्तीचा असेल तरच त्या प्रयत्नाच्या आड प्रारब्ध येत नाही. भगवंताच्या प्राप्तीसाठी होणाऱ्या प्रयत्नामध्ये प्रारब्धानं येणाऱ्या देहाच्या सुखदुःखांना महत्त्व नसतं. ही होती आठवण क्रमांक 203. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.